Solapur मधल्या सीना नदीला आलेल्या महापुरामुळे माढा तालुक्यामधील सोळा गावांचं प्रचंड नुकसान झालंय आणि याच गावांमधल्या अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. संसार उघड्यावरती पडल्यामुळे आता जगायचं तरी कसं असा सवाल इथले नागरिक विचारतायत.
सीना नदीला महापूर आल्यामुळं अतिशय वाईट अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या गावातल्या घराघरात, प्रत्येक घराघरात पाणी शिरलेलं आहे. त्यांचं जे कौटुंबिक साहित्य होतं ते पूर्णतः पाण्याखाली गेलेलं होतं. एका गावातील घरामध्ये आहे, तर त्यांचं किती नुकसान झालंय, त्यांच्या घरात किती पाणी आहे याबद्दल ते माहिती सांगतात. तुम्ही जरा या इकडे, मला इकडे तर तुम्ही बघू शकताय घरात.
मी तानाजी राऊत. माझ्या घर माझं घर अख्खं पूर्ण पाण्याखाली होतं आणि घरातील सर्व साहित्य, गहू, ज्वारी सगळं पूर्ण पाण्यामध्ये भिजलेलं आहे.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळे माझ्या घरातील असं आतोनात नुकसान झालेलं आहे. तरी माझ्या घरातील सात पोती गहू, चार पोती ज्वारी, इतर सर्व संसारोपयोगी वस्तू, टीव्ही, फ्रीज अतिशय अतोनात नुकसान झालेलं आहे.
आमच्या दुकानाचं शाबू, साखर, शेंगदाणा, भगरपीठ जसे ते आलेलं आहे ना, ते सर्व काय भिजलेलं आहे. बरंच नुकसान, नुकसान झालेलं आहे. गव्हर्नमेंटने, सरकारने आमची दखल घ्यावी, आम्हाला ह्याची नुकसान भरपाई द्यावी.
पाणी लय होतं घरात. मग समजा फ्रीज, कूलर, कपाट तीन समजा पाण्यात होतं. गहू, धान्य समजा भिजले आमचं घरातलं. समजा नुकसान झाली. काय सुद्धा आमच्या घरात आम्हाला खाईन म्हणलं तर राहिलं नाही आता काय.